नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींनो, टेट परीक्षा 3 शिक्षक भरती 2025 यासाठी सर्वच्या सर्व अभियोग्यताधारकांनी सेल्फ सर्टिफायची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. त्यालाच आपण स्वप्रमाणपत्र असं म्हणतो. आणि आता पुढची जी प्रक्रिया आहे ती म्हणजे नक्की कधी होणार आहे आणि त्याची तारीख नक्की काय असेल या संदर्भातला हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण की मागील भरतीमध्ये कशा पद्धतीने हे प्रेफरन्स आलेले होते आणि लॉक करण्याची प्रक्रिया किती दिवसांमध्ये झालेली होती, तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर टप्पा 2ची प्रक्रिया जी की मागील भरतीमध्ये आम्ही पाहिलेली होती, टप्पा 2चं स्वप्रमाणपत्र मी स्वतः माझं हे स्वप्रमाणपत्र मी 19 मार्च 2025ला पूर्ण केलेलं होतं. आणि पुढची जी प्रेफरन्स देण्याची जी प्रक्रिया आहे, लॉक करण्याची प्रक्रिया आहे, ती किती दिवसांनी चालू झाली ते पण आपण समजून घेऊया. इथे जर आपण विचार केला तर पहा, इथे आपल्याला दिसतंय 8/5/2025. म्हणजे विचार जर केला तर कधी इथे आपण जर हे पाहिलं याच्यामध्ये तर कधी केलेलं होतं मी त्या ठिकाणी सेल्फ सर्टिफाय केलेलं होतं 19 मार्च 2025ला. आणि लॉक करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे मार्चनंतर 2 महिन्यामध्ये साधारणतः विचार जर केला तर इथे बघा 2 महिन्यामध्ये 8/5/2025ला मी प्रेफरन्स लॉक केलेले होते. हे लॉक केल्यावरती तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा सांगतो, लॉक केल्यावरती पुढील एक 20 ते 25 दिवसामध्ये म्हणजे हे प्रेफरन्स आपण जर लॉक केले, हे प्रेफरन्स लॉक केल्यावरती याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हे प्रेफरन्स लॉक केल्यावरती एक 20-25 दिवसामध्ये त्या ठिकाणी आपले इंटरव्ह्यू चालू होतात किंवा तुमची पहिल्यांदा विथ इंटरव्ह्यूच्या अगोदर विदाऊट इंटरव्ह्यूची यादी लागते आणि मग त्यानंतर तुम्ही विथ इंटरव्ह्यूची यादी लागते आणि मग तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करता. म्हणजे अशा पद्धतीची ही प्रक्रिया आहे. तर व्यवस्थितपणे तुम्ही समजून घ्या की किती साधारणतः आपण जर पाहिलं तर एक 2-3 महिन्याचा गॅप आहे. आणि दुसरी गोष्ट, यावर्षी आपण जर विचार केला तर त्या ठिकाणी आंतरजिल्हा बदली आणि म्हणजे जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया सुरू आहे, त्याच्यामुळे थोडेसे 1-2 महिने पुढे सुद्धा जाऊ शकतं. तर हे फक्त तुमच्या मनातला एक प्रश्न होता, बऱ्याच जणांनी विचारलं आता लॉक करण्याची प्रेफरन्स कधी सुरू होत आहे, तर त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. म्हणजे विथच्या आधी विदाऊट होईल आणि मग विथचं होईल. म्हणजे पहा अशा पद्धतीने हे संपूर्ण नियोजन असेल. ओके, सर्वांना all the best, thank you so much.